दानपेटी. लेखक अनामिक. वाचन अनुराधा कर्वे. तो त्या दानपेटीत दररोज 5 रुपये टाकायचा. त्याचं ते नियमित देवळात येणं, देवाला नमस्कार करणं आणि दानपेटीत 5 रुपये टाकणं तिथल्या विश्वस्तांच्या ध्यानात आलं होतं. त्याच्या साध्या कपड्यावरून आणि सायकलच्या वापरावरून तो निम्नवर्गीय गरीब भक्त आहे हे सहज लक्षात येत होतं. कधीकधी तो आपल्या बायकोला आणि मुलीला बरोबर घेऊन यायचा. तेव्हासुद्धा कापूर, बुक्का, उदबत्ती न घेता 5 रुपये पेटीत टाकायचा. एखाद्या दिवशी नाही आला तर दुसऱ्या दिवशी 10 रुपये पेटीत न चुकता पडायचे. त्याच्या या नित्यक्रमात कधी खंड पडल्याचं तिथल्या पुजाऱ्यांनी आणि विश्वस्तांनी पाहिलं नव्हतं. त्यामुळे तो आदराचा विषय झालेला होता. अशी 20 वर्ष संपली. महागाई किंवा उत्पन्नातील वाढ याचा त्यांनी आपल्या दानपेटीतील 5 रुपयात कधीच बदल केला नाही. आता तर रस्त्यावर लहान मोठे सर्वजण स्कूटर, मोटरसायकल घेऊन दिमाखात येत आणि ऐटीत निघून जात. मात्र त्याच्या सायकलीवरून येण्याजाण्यात कधी फरक पडला नाही. सध्या त्याचं आयुष्य थोडं ओढग्रस्त असावं असं जाणवत होतं. तरीही दानपेटीतील 5 रुपयांचा नित्यक्रम त्या गरिबांनी चुकवला नाही. त्याची मुलगी मोठी झाली होती. कदाचित तिची काळजी त्याला सतावत असावी. कधी कुणाजवळ बोलला मात्र नाही. त्याला देवळाच्या ओट्यावर शून्यात नजर लावून बसलेला अनेक वेळा त्या विश्वस्तांनी पाहिलं देखील. मात्र हा आपणहून कोणाशी बोलत नसे किंवा आपलं दुखणं सांगत नसे. सध्या तो जास्तच चिंताक्रांत दिसत होता. एके दिवशी देवळाच्या विश्वस्तांनी हिया केला आणि आपुलकीने त्याला विचारलं, सध्या असं चिंताक्रांत का असता? तुमचं काम सुटलंय का? कसली चिंता भेडसावते आहे का? तो कसनुसं हसला. म्हणाला, काही नाही हो, मुलीचं लग्न ठरलंय, पैशाची जोडणी काही झालेली नाही, स्थळ चांगलंय, हातचं जाऊ नये असं वाटतंय, पण आता हात तरी कुणाकडे पसरायचे? मी हा असा पैशानी दुबळा, कामाचा मालकही फारसं काही उचलून द्यायला तयार नाही, म्हणून काळजीत आहे झालं. बघू देव यातून कसा काय मार्ग काढतोय ते. अरे पण खर्च तरी किती आहे? विश्वस्तांनी विचारलं. 25-30 तरी नक्की लागणार हो, तो म्हणाला. त्या दिवशी काय झालं कुणास ठाऊक, त्या विश्वस्ताच्या डोक्यातून तो विषय काही जाईना. रात्री झोपतानाही त्याचाच विचार. रात्री वरचेवर जाग आल्यामुळे झोप देखील नाही झाली. पहाटे त्याला एक स्वप्न पडलं.
स्वप्नात 5 रुपयांची नाणी तो मोजत होता. जागा झाला आणि स्वप्न जसंच्या तसं त्याला आठवू लागलं, खाऊ लागलं. त्यांनी देवाकडे पाहिलं. तो चोरासारखा बेरकी हसत असलेला त्याला दिसला. तो पटकन उठला, वही घेतली, हिशोब करू लागला. एकूण 20 वर्ष, एकूण दिवस 7300. दररोज रुपये 5ने झाले 36,500. त्याने 36,500ची एक थैली तयार केली आणि शांतपणे झोपी गेला. झोपेत पुन्हा तेच स्वप्न. तो जागा झाला आणि आठवू लागला. 5 रुपयांची नाणी आपण मोजत होतो हे स्वच्छपणे त्याला आठवलं. दानपेटीतील जमा पैसे आपण एफडीत ठेवतो हेही त्याला आठवलं. त्याने हिशोब केला. सरासरी जमा रुपये 18,250. वर्षाचे अंदाजे व्याज 2,000. 20 वर्षांचे झाले 40,000. म्हणजे सरळ व्याजाने त्या गरिबाच्या दररोजच्या 5 रुपयांचे मुद्दलासह होतात 76,500. आणि हा चिंताक्रांत आहे 25,000साठी. तो विश्वस्त आता निश्चिंत झाला होता. त्यांनी देवाच्या तिजोरीतून 76,500ची थैली तयार करून ठेवली. आता त्याला शांत झोप लागली. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी तो गरीब देवळात आला. त्यांनी देवाला नमस्कार केला. तिथल्या दानपेटीत 5 रुपये टाकले आणि ओट्यावर जाऊन बसला. तो विश्वस्त देवळातील आणखी काही सज्जनांना घेऊन तिथे आला आणि त्याने ती थैली त्या गरिबाला दिली. सांगितलं, बाबा रे, तू रोज देवाला 5 रुपयेप्रमाणे या 20 वर्षात 36,500 रुपये वाहिलेस. 20 वर्षात त्याचे 76,500 रुपये झालेत, जे देवाकडे सुरक्षित आहेत. आज तुझी नड आहे आणि देवाची इच्छा आहे की ते तुला उपयोगी पडू देत, म्हणून तुझे पैसे तू मोजून घे. गरीब चकित झाला. त्याला दिवसा उजेडी जसं काही मोठं स्वप्न पडलं होतं. तो ती थैली घेऊन देवाजवळ गेला आणि रडू लागला. सर्वजण खूप भावूक झाले. देव प्रसन्न हसत होता. गरिबाचा पाय देवळाबाहेर निघत नव्हता. तो मात्र थैली घेऊन तिथेच बसून राहिला. त्याची पत्नी आणि मुलगी त्याला शोधत देवळात आल्या. त्याने घडलेलं वर्तमान त्या दोघींना सांगितलं. त्यांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बघणारे सर्वजण देवाचा जय जयकार करू लागले. आता पत्नी आणि मुलगी त्याला घरी चला, घरी चला असं विनवू लागले, पण त्याचा पाय तिथून निघत नव्हता.
माझे दान देवानी परत तर नाही केले, असं त्याचं मन त्याला खाऊ लागलं. काय करावं त्याला सुचेना. त्यांनी विश्वस्तांना बोलावलं आणि मी जे देवाला 5 रुपये वाहिले त्याचे 20 वर्षात किती होतात असं विचारलं. त्यांनी सांगितलं 36,500 होतात. गरिबाने थैलीतील 36,500 रुपये काढले आणि पुन्हा त्या दानपेटीत टाकले. आता त्याच्या चेहऱ्यावरील ताण नाहीसा झाला. सर्व उपस्थित चकित झाले. त्यांनी त्याला विचारलं की हे तू काय केलंस? तो म्हणाला, मी देवाला जेवढे वाहिले तेवढे परत करतोय. तो माझ्यासाठी देवाला मी दिलेला नैवेद्य होता. उद्याचा माझा 5 रुपयांचा नैवेद्य आता मी निश्चिंत मनाने देवास वाहीन. अन्यथा माझ्या येणाऱ्या रात्री मी तळमळत काढल्या असत्या. आता मला शांत झोप लागेल. देवाने दिलेल्या उरलेल्या पैशात माझ्या मुलीचं लग्न थाटामाटात होईल. आता मी घरी जातो. आणि प्रसन्न चेहऱ्यानी ते कुटुंब घराची वाट चालू लागलं. देवाचा प्रसन्न चेहरा मात्र आणखी उजळला होता. थेंबा थेंबांनी साठवलेली कोणतीही गोष्ट, मग ते पैसे असोत किंवा देवाचे आशीर्वाद असोत, कालांतराने अशी महाकाय होत असते आणि आयुष्यातील कठीण वेळा सहज दूर करते.